आपण आतमध्ये यावं, बाहेरच्या लोकांना विनंती आहे.
खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचं आगमन झालंय. आमच्या सर्वांचे नेते आज डॉक्टर अतुल बाबा भोसले यांचं आगमन झालं. हार्दिक स्वागत आहे, सुस्वागतम. टाळ्या वाजवून स्वागत करूया मंडळी. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. इतिहासाचा क्षण आहे, त्या क्षणाचे आपण साक्षीदार सोबत आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. विनंती करतो छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी.
राजू मुल्ला, माननीय दिनेश रैनाक, माननीय राजेंद्र यादव, माननीय गीतांजली पाटील मॅडम यांनी हा सत्कार करावा अशी मी त्यांना विनंती करते.
त्या लाडक्या बहिणी अलीकडच्या काळामध्ये आमच्या भाऊजींना सांगतात, तुम्ही घरी बसा, पाऊस येतोय, येऊ द्या आतमध्ये, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या. अतुल बाबांना वरुण राजाचा आशीर्वाद मिळालेला आहे. आपल्याकडे अशा प्रकारे पाऊस येतो हा शुभ संकेत असतो, त्यामुळे हा शुभ संकेत मिळालेला आहे. 23 तारखेचा मार्ग खुला झालेला आहे. त्यामुळे मी बघितलं, म्हटलं नेमकं चाललं काय आहे? माझ्या लक्षात आलं, आमच्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या आमच्या भाऊजींना सांगतात की आता तुम्ही घरी बसा, तालुक्याला आणि जिल्ह्याला मी जाऊन येते. तुम्ही गेले की तिकिटाचे पैसे दुप्पट लागतात, तुम्ही गेल्यानंतर पान, तंबाखू, खर्रा, मावा, ठर्रा काय काय त्या ठिकाणी करता आणि पैसे बर्बाद करता. मी गेली अर्ध्या पैशामध्ये काम करून येते, घरचे पैसे वाचवते. त्यामुळे आता बहिणीच पुढे चाललेल्या आहेत आणि आपल्या सरकारला त्या ठिकाणी दुवा देताना आम्हाला दिसतायत. आणि भगिनींनो, सगळ्यात महत्त्वाची योजना आपल्या सरकारने आणली, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आमच्या बहिणींना 1,500 रुपये महिन्याला त्यांच्या खात्यामध्ये देणं आपण सुरू केलं. मी तुम्हाला सांगतो, योजना घोषित केली, हे काँग्रेसचे लोक, उबाठाचे लोक, पवार साहेबांचे लोक आम्हाला नावं ठेवायचे, अशी योजना असते का, हे तर होणारच नाही, हे तर जमणारच नाही, पैसा जाणारच नाही, हा तर जुमला आहे, हा तर टिमला आहे.
जवळजवळ त्यांच्या नाकावर टिचून 2.5 कोटी बहिणींच्या खात्यामध्ये नोव्हेंबर पर्यंतचे पैसे टाकून दिले. यांचे थोबडे एवढे छोटे छोटे झाले, थोबडेच पाण्यासारखे होऊन गेले. पण मला बहिणींना सांगायचं आहे, बहिणींनो, जसे आम्ही तुमचे सख्खे भाऊ आहोत ना, तुमचे काही सावत्र भाऊ देखील मार्केटमध्ये फिरतायत. हे काँग्रेसवाले, हे सावत्र भाऊ यांना बघवलं नाही, हे तुमच्या विरुद्ध हायकोर्टमध्ये गेले. कोण गेलंय माहितीये हायकोर्टमध्ये? काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले यांचे अधिकृत निवडणूक प्रमुख महाविकास आघाडीच्या वतीनं हायकोर्टामध्ये गेले आणि हायकोर्टामध्ये जाऊन सांगितलं, ही लाडकी बहीण योजना हा पैशाचा चुराडा आहे, ही योजना बंद करून टाका. पण तुमचे सख्खे भाऊ त्या ठिकाणी होते, आम्ही बाजू मांडली, हायकोर्टाने सांगितलं लाडकी बहीण योजना सुरूच राहील, ती बंद होणार नाही. आणि बहिणींनो, या सावत्र भावांच्या नाकावर टिचून आता अतुल बाबा निवडून आले की 1500 रुपये नाही, 2100 रुपये आमच्या बहिणींच्या खात्यामध्ये आम्ही टाकणार आहोत. हा.